नमस्कार मंडळी, अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये अतिशय मुद्द्याची माहिती आहे. तुम्हाला हवी ती माहिती अगदी शॉर्टकटमध्ये. कोणत्या वस्तू दान कराव्यात, कोणत्या वस्तू खरेदी कराव्या आणि कोणत्या वस्तू घराबाहेर काढाव्यात. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त. या शुभदिनी कोणतेही कार्य प्रारंभ करण्यासाठी मुहूर्त पाहावा लागत नाही. अक्षय याचा अर्थ आहे कधीही क्षय न पावणारे, कधीही नाश न होणारे. असे म्हणतात की या शुभदिनी केलेले दान कधीच वाया जात नाही. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या वस्तू. 1. पाण्याने भरलेली मटकी. 2. गहू. 3. मीठ. 4. गूळ. 5. तूप. 6. तांदूळ. 7. सोने आणि 8. वस्त्र. इत्यादींपैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही आवर्जून दान करा. याचे पुण्यफळ तुम्हाला अवश्य मिळेल. आता अक्षय तृतीयेला कोणत्या वस्तू घरी आणल्या पाहिजेत जाणून घेऊया त्या शुभ वस्तू. आपल्याला जर सोने खरेदी करणे जमत नसेल तर या शुभ वस्तू तुम्ही अक्षय तृतीयेला नक्कीच घरी आणा. यामुळेही लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते. 1. 11 कवड्या. या दिवशी 11 कवड्या खरेदी करा आणि त्याची पूजा करा. त्यामुळे लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते. 2. दक्षिणावर्ती शंख. अक्षय तृतीयेच्या दिवशी दक्षिणावर्ती शंख घरी आणावा. दक्षिणावर्ती शंख हा खूपच दैवी मानला जातो. यामुळे श्री लक्ष्मी देवीचा विशेष आपल्यावर आशीर्वाद राहतो. 3. एकाक्षी नारळ. एकाक्षी नारळाला लक्ष्मीचं रूप मानले जाते, म्हणून एकाक्षी नारळाला घरी आणा आणि त्याची पूजा करा. 4. पारद शिवलिंग. अक्षय तृतीयेच्या दिवशी पारद शिवलिंग घरी आणा आणि त्याची पूजा करा. हे घरात ठेवणे खूपच शुभ मानले जाते. 5. श्रीयंत्र. अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रीयंत्राची खरेदी करून तुमच्या देवघरात याची प्रतिष्ठापना करा. या दिवशी श्रीयंत्राची खरेदी करणे अत्यंत शुभ मानले आहे. 6. लक्ष्मीची मूर्ती किंवा अन्नपूर्णेची मूर्ती. धनप्राप्तीसाठी लक्ष्मी मूर्ती किंवा अन्नपूर्णेची मूर्ती तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी अवश्य खरेदी करू शकता. यामुळे लक्ष्मी देवीची विशेष कृपा आपल्यावर होईल आणि आपले घर नेहमी धनधान्याने भरून राहील.
अक्षय तृतीयेच्या आधी घराबाहेर काढा या वस्तू. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी तत्व अत्यंत प्रबल असते. या दिवशी लक्ष्मी मातेला आपल्याकडे आकर्षित करायचे असेल तर काही गोष्टी अशा आहेत ज्या आपल्याला अक्षय तृतीयेच्या आधी घराबाहेर काढायच्या आहेत, नाहीतर लक्ष्मी आल्या पावली माघारी जायला वेळ लागणार नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुकलेली झाडे. घरामध्ये सुकलेली झाडे असतील तर ती वाहत्या पाण्यात प्रवाहित करावी. दुसरी गोष्ट म्हणजे तुटलेली भांडी. घरामध्ये काही तुटलेली भांडी वगैरे असतील तर ती अक्षय तृतीयेच्या आधी घराबाहेर काढावी. तिसरी गोष्ट म्हणजे फाटलेले चपला, बुटे. तुटलेली बूट, चप्पलसुद्धा घराबाहेर काढावे. घरामध्ये हे ठेवणे म्हणजेच अलक्ष्मीचा वास असतो. अशा ठिकाणी लक्ष्मी माता प्रवेश करत नाही आणि त्यामुळे दारिद्र्य येतं. 4. तुटलेला झाडू. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुटलेला झाडूही घरात ठेवू नये, यामुळे दुर्दैवाला आमंत्रण मिळते. अक्षय तृतीयेच्या दिवशी ही कामे आवर्जून टाळा, करू नका. 1. जे ब्राह्मण जानवे घालतात त्यांना अक्षय तृतीयेच्या दिवशी जानवे नवीन घालण्याची किंवा बदलण्याची शास्त्रात सक्त मनाई केलेली आहे. 2. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्याही व्यक्तीविषयी वाईट भावना किंवा कोणावरही राग ठेवू नका. आपले मन स्वच्छ ठेवा, त्यामुळे आपल्या घरात लक्ष्मीचा वसा राहत नाही. 3. अक्षय तृतीयेच्या दिवशी स्वच्छतेला अधिक महत्त्व द्या, कारण जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मी माता नक्कीच प्रवेश करते. म्हणूनच आपले घर तसेच अंगण अस्वच्छ ठेवू नका. 4. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू आणि त्यांची पत्नी लक्ष्मी यांची वेगवेगळी पूजा करू नका. शक्यतो ही गोष्ट टाळावी. विष्णू आणि लक्ष्मीची जोडी म्हणजे लक्ष्मीनारायणाचा जोडा असे समजतात. त्यामुळे लग्न झालेल्या जोडप्यांची कायम साथ राहावी यासाठी असे करू नये. 5. ज्या प्रकारे या दिवशी पुण्यकार्याचे क्षय होत नाही, त्याचे फळ निश्चित होते, निश्चित मिळते, तसेच या दिवशी अत्याचार, चुकीचे वागणे व इतर पापकर्माचे फळ देखील अचूक राहतात. म्हणूनच या दिवशी घडलेली पापसुद्धा अनेक जन्मांपर्यंत पिच्छा सोडत नाही. म्हणूनच शास्त्रांमध्ये या दिवशी वागणुकीत अत्यंत सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता असते. या दिवशी असामाजिक कार्य केल्यास देवी लक्ष्मी रुसून बसते आणि सतत धनाचा अभाव झेलावा लागतो. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.